प्लास्टर आणि शाडूच्या मातीने पर्यावरणाला मोठा धक्का निर्माण होतो. त्यामुळे साताराच्या कुंभारांनी आता पर्यावरण वाचवण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल उचलण्यास सुरू केली आहे. बेंदूर साळना देखील बैलाचा प्लास्टर आणि शाडू मातीच्या मूर्त्या पूजेसाठी मोठ्या प्रमाणात लागतात. या दृष्टिकोनातून साताऱ्यातील कुंभारांनी शाडू बैल बनवून अंगावर मलमली कपड्यांनी सजवले आहेत. कोणतेही केमिकल युक्त कलर न वापरता हे बैल उपयुक्त अशा साहित्याने सजून ते आता विक्रीसाठी उपलब्ध केले गेले आहेत. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये या बैलाची मूर्ती विक्रीसाठी बाजारपेठेत उपलब्ध केले जाणार आहेत आणि अवघ्या 30 रुपयांपासून ते 1800 रुपयांपर्यंत बैलांची मूर्ती उपलब्ध असतील.
नमस्कार, माझे नाव पौर्णिमा सचिन कुंभार आहे. आमच्यात आता जी बेंदूर 19 तारखेला आहे, तर जवळ आल्यामुळे आता बैलांची कामं चालू आहेत. तर बैलांची कामं चालू आहेत, तर त्यात आम्ही पर्यावरणपूरक जी जेवढा प्रयत्न करता येईल तेवढं पर्यावरणपूरक आम्ही केलेलं आहे. त्यात आम्ही प्लॅस्टिकचा वापर कमी आणि ह्याचा कापडाचा वापर जास्त केलेला आहे. तरी आत्ता सगळी तयार झालेले आहेत, फक्त शेवटचा हात मारायचा राहिलेला आहे, ते आम्ही पूर्ण करत आहोत. आणि आता शासनाने ही बैलगाडा शर्यतीसाठी जी मान्यता दिली आहे, त्यामुळे आता आमच्या बैलांना पण खूप मागणी आहे. आणि मागणी आहे म्हणजे की माणूस बैल ही हौसनं घेत आहेत. आणि त्यासाठी की आत्ता आम्ही जी बैल करत आहोत त्यांचे रेट पण आम्ही अजून वाढवले नाहीयेत, जसे आहेत तसेच आहेत रेट आमचे. आता आमच्याकडे जी बैल आहेत ती 30 रुपये जोडीपासून 1200 रुपये जोडीपर्यंत अशी 4 ते 5 प्रकारची बैल आहेत आमच्याकडं. आणि ते आम्ही स्वतः घरी तयार करतो, स्वतः तयार करून त्याला पूर्ण सजावट करतो त्याची.